हा, हॅलो.
हा, मी थांबायला सांगितलं. रिटर्न येऊन दे.
मी आता ना आमदार साहेबांच्या सोबत आहे, तर बहुतेक दुपारवर्षी साहेब सांगत होतं.
मागे घ्या. हा, चल फोड तू. त्याच्यावर दगडावर फोड, दगडावर फोड.
म्हणजे असते बजरंगबली.
सरपंच.
तुमचा पूल लवकर झाला पाहिजे काय?
हा, झाला दादा.
झाला झाला.
झाला, आता उद्घाटन झाला.
पाच मारायचं ना, पाच ना. पुढे या.
पुढे जाऊ द्या.
चल येऊ.
ब्रिज आहे तो मंजूर झालेला आहे.
ठेव ठेव.
आज कोसेसरी या ठिकाणी अ, तलवाडा जव्हार रोड आणि अ, कोसेसरी हा अ, सूर्यानदीवरील जो जोड रस्त्यासाठी जो पुलाची आवश्यकता होती, हा गेल्या अनेक वर्षापासून या पुलासाठी मागणी होती. अ, आज अ, या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे पुलाचं आणि या प्रसंगी सर्व इथले या भागातील लोकप्रतिनिधी आहेत. अ, या भागाचे खासदार गावित साहेब आहेत, पालघर जिल्हा परिषद अध्यक्ष निकम साहेब आहेत, अ, पालघर विधानसभेचे आमदार श्रीनिवास वनगा साहेब आहेत, अ, जिल्हा परिषद सदस्य करमोडा साहेब आहेत, इतर सर्व अ, सदस्य आणि लोकप्रतिनिधी आज उपस्थित आहेत. आणि खरं म्हणजे अ, देश स्वतंत्र झाल्यापासून ह्या पुलाची, म्हणजे त्याच्या पूर्वीपासून सुद्धा हा पुलाची आवश्यकता होती, परंतु ह्या पुलाची जी मागणी होती ती सतत लावून धरली असताना त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि एक आमदार म्हणून या मतदारसंघाचा मी आमदार म्हणून निवडून आलो, त्यानंतर ह्या भागाचे जिल्हा परिषद सदस्य शैलेश करमोडे यांनी माझ्याशी पाठपुरावा केला का ही फाईल आपण अशा अशा प्रकारची आहे आणि ती फाईल पुढे मंत्रालयामध्ये त्याचा पाठपुरावा करत आणि खास ह्या पुलाचा लक्षवेधी म्हणून सुद्धा मी सभागृहामध्ये हा उपस्थित केला होता. आणि सर्वांच्याच प्रयत्नाने आज अ, मला वाटतं कालच रात्री ह्या पुलाची वर्क ऑर्डर झालेली आहे आणि आज लगेच ह्या पुलाचं भूमिपूजन झालेलं आहे. आणि ह्या सबंध भागातील जी जनता आहे ह्यांना जव्हार, विक्रमगड किंवा कासा या ठिकाणी जाण्यासाठी जो पंचवीस किलोमीटरचा अंतर कापावा लागत होता तो आज सात काल सात आठ किलोमीटरमध्ये लोक त्या ठिकाणी पोहोचू शकतील. शाळेतले विद्यार्थी तलवाडा ह्या शाळेत जात असताना त्यांना सुद्धा या नदीतून जात असताना, बोटीमध्ये जात असताना आपला जीव हा मुठीत घेऊन जावा लागत होता, अशा प्रकारची परिस्थिती होती. आणि आज खरंच या भागामध्ये ह्या पुलाचं भूमिपूजन झाल्यानंतर ह्या संबंध आजूबाजू परिसरातील जे ग्रामस्थ आहेत आज मोठ्या संख्येने ते उपस्थित आहेत आणि त्यांच्या आशा ह्या पल्लवित झालेल्या आहेत आणि सर्व संबंध ह्या भागातली जी जनता आहे ती खूप आनंदी झालेली आहे. आणि खरंच मला सुद्धा खूप आनंद होतोय की माझ्या मतदारसंघामध्ये हा ज्या पुलाची आवश्यकता होती आज पूलचं भूमिपूजन झालं आणि ते लवकरात लवकर होईल असं आम्ही सर्वांनीच या ठिकाणी सांगितलेलं आहे.